नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज लोणंद येथे अ, ब्रेन बूस्टर अबॅकस ह्या क्लासमधले अ, जे काही स्पर्धा घेतलेल्या होत्या त्याचं बक्षीस वितरण आज पार पडत आहे आणि या पार पडत असताना असंख्य पालक, विद्यार्थी हजर आहेत. आणि बे ब्रेन बूस्टर म्हणजे एक अ, गणिताचा एक वेगळ्या पद्धतीचा जे म, अभ्यास असतो तो शिकवला जातो. धन्यवाद.
ब्रेन बूस्टरच्या माध्यमातून आज अबॅकसचे बक्षीस वितरण स समारंभ आयोजित केलेला आहे लोणंद या ठिकाणी आणि आयोजकांनी मला चीफ गेस्ट म्हणून इथं आयोजित केलं, त्याच्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे धन्यवाद मानतो. अबॅकसच्या माध्यमातून आज कॉम्पिटिशन युगामध्ये कशा पद्धतीने मुलांचे ब्रेन डेव्हलप करायचे, जसं की राईट ब्रेन आणि लेफ्ट ब्रेन, एक पिक्चर मेमरी असते आणि एक रीड मेमरी असते, त्या दोन मेमरींना अबॅकस कसं डेव्हलप करू शकतो. आत्ता आमच्या वहिनी त्यांनी सांगितलेलं आहे, प्रियंकाताईंनी आणि यादवताईंनी, की मुलांना आम्ही कॉम्पिटिशन युगामध्ये आज आपले पाहिले तर खेडेगाव आहेत, हे लोणंद असेल, निरा असेल, ह्या परिसरामध्ये आपली ही मुलं गल्लीतून दिल्लीपर्यंत पोचली पाहिजे, हीच खरी ह्या दो तिन्ही सरांची भूमिका आहे. आणि ह्या भूमिकेतून मुलांनी कॉम्पिटिशनला कसं फेस करायचं किंवा येणाऱ्या काळामध्ये गणित हा विषय अतिशय महत्त्वाचा असणार आहे आणि गणिताला टेक्निकल कसं हँडल करायचं हेही टेक्निक अबॅकसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दिलं जातं. आणि कॉम्पिटिशन, कॉन्फिडन्स हा दोन्हीही गोष्टी हे शिक्षक वर्ग त्यांच्यामध्ये डेव्हलप करत असतात. म्हणून आपल्याला अबॅकस क्लासेस करणे फार गरजेचं आहे. त्याच्यातून आपल्याला टेक्निक आणि बॅलेन्स या दोन्ही गोष्टी समाविष्ट होतात आणि आपल्या मेंदूचा विका विकास होऊन आपला ब्रेन हा खूप स्ट्रॉंग होतो या अबॅकसमुळं आणि मुलांनाही चांगल्या विचारांची आणि चांगल्या विचारधारांची दिशा देण्याचं काम ब्रेन बूस्टरच्या माध्यमातून होत असतं. एवढंच मला इथं सांगायचं आहे. धन्यवाद.
हॅलो, नमस्कार. माझा मुलगा रुद्रप्रताप, त्याचं काय व्हायचं की मॅथ्समध्ये प्रॉब्लेम सॉल्व करताना तो फार फास्ट गडबड करायचा किंवा मिस्टेक करायचा छोट्या छोट्याशा. पण ह्या क्लासमुळे काय झालं तर एक तर स्पीड वाढलं, कॉन्सन्ट्रेशन वाढलं आणि त्याच्या ज्या चुका व्हायच्या छोट्या छोट्या त्या होणं बंद झालं आणि ज्याची ग्रोथ खूप छान झाली मॅथ्समध्ये.
नमस्कार, माझं नाव रुपाली सागर शिंदे. माझी मुलगी मुग्धा सागर शिंदे अबॅकस क्लास जॉईन केल्यामुळे म्हणजे आत्ता आपण स्पर्धात्मक युग समजतो आत्ता आणि मुलांमध्ये जर स्पर्धेमध्ये टिकायचं असेल तर त्यांचं एकाग्रचित्त वाढणं आणि अभ्यासामध्ये त्यांचं एकाग्रमन होणं हे फार गरजेचं आहे. आणि हा क्लास जॉईन केल्यामुळे ती थोडीशी प सुरुवातीपासून ॲक्टिव्ह आहे, पण एक जागेवर बसून अभ्यास करणं हे थोडंसं तिला कठीण जात होतं. पण क्लास जॉईन केल्यामुळे तिला एका जागी बसून एकाग्रचित्तेने अभ्यास करणं आणि इतर कौशल्य पण ती आत्मसात करू शकली आहे. म्हणजे ॲबॅकसमुळं फक्त तिचं मॅथ्सच सुधारलं असं नाही आहे, तर इतर कौशल्यामध्ये सुद्धा, इतर शाळेतल्या ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा ती भाग घेऊ लागलेली आहे आणि तिच्यामध्ये सर सर्वांगीण विकास होण्यासाठी खूप मदत झालेली आहे ॲबॅकस क्लासमुळं. आणि आजच्या काळाची ही गरज आहे की मुलांना फ फक्त गणितच नाही तर इतर कौशल्य पण आत्मसात कर होणं गरजेचं आहे. आणि या ॲबॅकस क्लासमुळं ते खूप म्हणजे होत आहे मुलांमध्ये, तर त्याचा फायदा तिला खूप झालेला आहे.
बरोबर. नमस्कार, मी अनिता नेवसे, राहणार गुळुंचे. ब्रेन बूस्टर पवार क्लासेस निरा या ठिकाणी माझी दोन्ही मुले शिकत आहेत. जवळपास एक वर्ष झाली त्यांना या क्लासला लावलेलं. ब्रेन बूस्टरचा अर्थ म्हणजे कसं आहे, ब्रेन बूस्टर क्लासेसमुळे माझ्या मुलांना मॅथ्स ह्या विषयामध्ये खूपच प्रावीण्य मिळालं आहे. सुरुवातीला ह्या विषयी मला काही माहिती नव्हतं, पण ब्रेन बूस्टर ह्या क्लासेसमुळे मॅथ्समध्ये प्रगती आणि मॅथ्समध्ये गणितं सोडवायला मध्ये त्याचं खूपच नाविन्यपूर्ण त्याचा उपयोग झालेला आहे मला. त्याच्यामुळं ब्रेन बूस्टरचा फायदा म ह्याच्यामध्ये जास्त खूप महत्त्वाचा आहे.
नमस्कार, मी तरडगाव येथून आलेली आहे. माझी मुलगी ॲबॅकसला सहा महिन्यापासून आहे. तर ॲबॅकसमध्ये तिला भरपूर फायदा झालेला आहे. गणित तिचं पक्कं झालेलं आहे आणि आमच्या गावामध्ये त्यांनी बॅच चालू केल्यापासून त्यांना भरपूर प्रोत्साहन मिळालेलं आहे. ॲबॅकसमुळे मुलांचं ब्रेन भरपूर भरपूर म्हणजे चांगलं होतं आहे आणि गणितामध्ये चांगली प्रगती होते. स्वप्नाली मॅडम मुलांचं भरपूर करून घेतात व्यवस्थित आणि मुलांना चांगलं ट्रेन केलेलं आहे त्यांनी. एवढं सांगून मी माझे दोन शब्द संपवते.
मी अ, Avinash Yadav, brain booster abacus classes, Lonand. तर आमच्या तिन्ही तीन शहरामध्ये आता सध्या शाखा चालू आहेत, लोणंद, निरा आणि तरडगाव. या तिन्ही शाखेमधून वर्षाला पा शंभरच्या आसपास विद्यार्थ्यांना अ, हे ॲबॅकसचं शिक्षण दिलं जातं. गेल्या दहा वर्षापासून अविरत ही सेवा ब्रेन बूस्टर अबॅकस क्लासेसकडून दिली जात आहे. आणि आजचं निमित्त जर पाहायचं तर हा ॲन्युअल प्राईज डिस्ट्रीब्युशनचा कार्यक्रम आहे. ज्या इंटरनॅशनल, नॅशनल लेवलच्या एक्झाम असतात, त्याच प्रकारचे त्याचेच कम्पिटेटिव्ह एक्झाम आहे ते इंटरनली आपण घेऊन विद्यार्थ्यांना एक प्रोत्साहन की स्पर्धेच्या युगामध्ये त्यांनासुद्धा कसं स्पर्धेला फेस करता येईल या उद्देशाने अशा प्रकारची एक्झाम घेतली जाते. आणि ते एक्झाम घेतल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना एक गौरव करण्यासाठी त्यांना सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन आपण क्लासच्या तर्फे त्यांचा सन्मान करणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार. अ, माझे पाल्य ॲबॅकससाठी ब्रेन बूस्टर अबॅकस सेंटर या ठिकाणी अ, प्रशिक्षण घेत आहे. आपण सगळेजण पाहतो की आत्ताचा जो अ, परीक्षाचा जो प्रकार आहे, यामध्ये सगळ्या ज्या परीक्षा घेतल्या जातात, यामध्ये प्रवेश परीक्षा घेतल्या जातात आणि या प्रवेश परीक्षामध्ये प्रश्नांची उत्तरं अचूकपणे आणि वेळेमध्ये विद्यार्थ्यांना अ, बरोबर येणं महत्त्वाचं असतं. या सर्व गोष्टींचा जर आपण विचार केला तर विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच अचूकता आणि स्पीड या दोघांचं प्रॅक्टिस असणं महत्त्वाचं आहे. ब्रेन अबॅक अबॅकसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना या सगळ्या टेक्निक लहानपणापासूनच मिळतात आणि त्यातून विद्यार्थ्यांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी जो अ, तयारी असते, ही तयारी चांगल्या पद्धतीनं होत असते. तर अ, माझं आव्हान आहे की पालकांना आपल्या पाल्याला त्यांनी ॲबॅकसचं प्रशिक्षण द्यावं. धन्यवाद.
नमस्कार, अ, मी ब्रेन बूस्टर अबॅकस क्लासेस अ, जवळजवळ आम्ही गेले दहा वर्ष अ, क्लास ओपन केलेला आहे. आपल्या लोणंद, अ, नीरा आणि तरडगाव या तीन ठिकाणी आपल्या ब्रँचेस आहेत. तर बघायला गेलं तर आपण ॲबॅकस का करावा? कारण की ॲबॅकस करताना ॲबॅकस करण्यामागचा हा हेतू आहे की जे मुलांचा अभ्यास करताना एकाग्रता, लिसनिंग पॉवर आणि स्मरणशक्ती ह्यासारख्या ज्या गोष्टी आपल्याला गरजेच्या आहेत त्या ॲबॅकस केल्यावरती अ, मुलांच्या वाढतात. आणि बघायला गेलं तर आपण अ, स्कूलमध्ये ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, N S S, N T S, Manthan, scholarship ह्यासारख्या ज्या स्पर्धा परीक्षेला आहेत, तर अ, मुलांना त्यात ॲबॅकस केल्यामुळे खूप मोठा फायदा होतो. कारण बघायला गेलं तर आपण ॲबॅकसच्या एक्झाम अशा असतात की दहा मिनटात अ, शंभर सम सोडवायचे होते. तर आता बघायला गेलं तर दहा मिनटात आपण शंभर गणितं सोडवू शकत नाही. पण जेव्हा मुलगा टोटल ॲबॅकस हा क्लास पूर्ण करतो तेव्हा आत्ताच्या जी एक्झाम आम्ही घेतली त्या एक्झाममध्ये टोटल मुलांना सहा ते पाच मिनटात शंभर गणितं सोडवलेले आहेत आणि शंभरपैकी शंभर मार्क पडलेले बरेच विद्यार्थी आहेत. बघायला गेलं तर अ, आजकाल आपण बघतो की स्कूलमध्ये बघा किंवा इतर क्लासमध्ये आपण जॉईन करतो, बऱ्याच वेळा मुलांना असं होतं की अ, वेळेअभावी अ, अ, त्यांचा पेपर कंप्लीट होत नाही आहे किंवा वेळ कमी पडली म्हणून पेपर तसाच राहतो. तर बघायला गेलं तर ॲबॅकसचा हाच हेतू आहे की मुलांचं जास्तीत जास्त टायमिंग वाढवणं आणि जास्तीत जास्त अ, जे गणित आहेत ते करेक्शन करणं. जर बघायला गेलं तर ॲबॅकसमुळे फक्त गणित हा विषयच सुधारत नाही आहे मुलांचा, तर त्यांची एकाग्रता, लिसनिंग पॉवर ह्यासारख्या ज्या गोष्टी वाढतात त्या गोष्टी वाढल्यामुळं मुलांचं इतर ज्या अभ्यास करताना अ, एकाग्रता लागते ते एकाग्रता वाढते आणि स्कूलच्या इतरही अभ्यासक्रमात त्यांना त्याचा बेनिफिट होतो.
धन्यवाद.
मी प्रियांका जयदीप पवार. आज आपण लोणंदमध्ये ब्रेन बूस्टर अबॅकस क्लासेसचा annual prize distribution function celebrate करतो आहे. तर हा फंक्शन घेण्यामागचा एक उद्देश आहे की आपण नेहमी म्हणजे आता अबॅकस क्लासेस आपण घेतो, आमच्या तीन शाखा आहेत, एक लोणंद, नीरा आणि तरडगाव. तर आपण आत्ता हा फंक्शन सेलिब्रेट करतो आहे ते लोणंद शाखेमध्ये करतो आहे. तर मी नीरेची शाखा सांभाळते ॲबॅकसची. तर इथं ह्या मॅडम माझ्या शेजारी स्वप्नाली यादव मॅडम आहेत, त्या लोणंदची शाखा सांभाळतात आणि तरडगाव ही त्याच पाहतात. तर आता ह्या आपण ॲबॅकस ॲबॅकस म्हणजे काय, तर ॲबॅकस म्हणजे काय, तर आपण ॲबॅकसमध्ये पूर्ण टोटली मॅथ हा विषय सब्जेक्ट शिकवला जातो विद्यार्थ्यांना. तर आता ह्याच ॲबॅकसमधून आपण मुलांचं ब्रेन डेव्हलपमेंट असेल, ब्रेन डेव्हलपमेंट, त्यांचं एकाग्रता म्हणजे चिकित्सक बुद्धी वगैरे ह्या गोष्टींचा आपण विकास केला जातो. तर आता पालकांना प्रश्न पडतो की हे कसं काय, म्हणजे आता कॉन्सन्ट्रेशन आपण सुधारतो, बरोबर आहे. तर लोकांना वाटतं कॉन्सन्ट्रेशन आणि ह्याचा काही संबंध, तर आपण म्हणजे नाही का ज्या आम्ही किटवरती शिकवतो ॲबॅकसच्या, तर किटवरती जे ते किट असं आहे की तिथं कॉन्सन्ट्रेशन म्हणजे त्यांचं पूर्ण लक्ष असलं, एकाग्रता असल्याशिवाय ते इमॅजिनेशन होत करता येत नाही. तर आपण ह्याच्यातून बघतो की त्यांची ते इमॅजिनेशनची त्यांना सवय लागल्यामुळे त्यांची इमॅजिनेशन पॉवर किंवा कॉन्सन्ट्रेशन स्किल जे असेल ते आपोआप त्यांना म्हणजे वाढ वाढण्यास मदत होते. तर आता आपण हे प्राईज डिस्ट्रीब्युशन का ऑर्गनाईज करतो की आपण इंटरनॅशनल लेवलच्या पण एक्झाम घेतल्या जातात ह्याच्यामध्ये, पण सगळ्याच विद्यार्थ्यांना इंटरनॅशनल लेवलच्या ज्या फीज असतात त्या खूप असतात, म्हणजे जास्त प्रमाणावरती असतात, की सर्वसामान्य विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करता येत नाही. म्हणून आपण आपल्या ब्रँच ब्रँच टू ब्रँच म्हणजे नीरा, लोणंद आणि तरडगाव ह्या branch to branch to branch आपण हे ही एक्झाम सेलिब्रेट करतो की एक्झाम ऑर्गनाईज करतो की जेणेकरून सगळ्याच विद्यार्थ्यांना ह्याच्यात सहभागी होता आलं पाहिजे. आणि विद्यार्थ्यांचं विद्यार्थ्यांना आपण प्रोत्साहन केलं की त्यांना अजून नवीन काहीतरी शिकण्याची ह्यातून त्यांना आवड निर्माण होती, म्हणून हा आपण छोटासा फंक्शन ऑर्गनाईज करतो.
Z A B C म्हणजे या ॲबॅकसमध्ये ज्या चार लेवल असतात, त्या लेवल आणि एज ग्रुप, वयोगट, ज्या त्या त्या वयोगटामधील विद्यार्थी आहेत त्या वयोगटाप्रमाणे डिस्ट्रीब्यूट केलं जातं. आणि प्रत्येक झेड ग्रुप असेल तर त्याच्यामध्ये झेड वन, झेड टू, Z three असे वेगवेगळे लेयर्स होते. आणि ज्या त्या लेयर्समध्ये विद्यार्थ्यांनी हे बक्षीस मिळवलेलं आहे. तर आपण सुरुवात ए ग्रुपपासून करणार आहोत. तर झेड वन ग्रुपमध्ये चतुर्थ क्रमांक मिळवलेला आहे प्रियांश. मॅडम सर्टिफिकेट आहे. पुढचा विद्यार्थी आहे कृष्णा गायकवाड, याने सुद्धा चतुर्थ क्रमांक मिळवलेला आहे. पुढील क्रमांक आहे तीर्थ येळे. स्वराज आजारी असल्यामुळे येऊ शकला नाही. पुढील तृतीय श्रीराज पवार. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. विद्यार्थ्यांनी एवढे कष्ट करून, त्यापेक्षा जास्त पालकांनी कष्ट करून एवढे जर पारितोषिक मिळाले तर त्यांच्या सन्मानार्थ टाळ्या वाजल्याच पाहिजेत. पुढील तृतीय क्रमांक आहे हेमंत साळुंके, याने सुद्धा ए ग्रुपमध्ये तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. झेड टू ग्रुप मधल्या कॅटेगरीमध्ये आहे ज्ञानेश्वर चव्हाण. नेक्स्ट आहे स्वराज भोसले. नेक्स्ट चतुर्थ क्रमांक आहे राजवीर कापसे.